नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला पदाधिकाऱ्यांच्या निवडी शहर जिल्हाध्यक्ष संगीता हारगे यांच्या मार्गदर्शनाखाली निवडी जाहीर. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्या सक्षम नेतृत्वावर विश्वास ठेवून सांगली शहर जिल्ह्यामध्ये महिलांचा पक्षप्रवेशाचा ओघ भरपूर वाढला आहे. आज पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष माननीय संजय बजाज साहेब व युवक अध्यक्ष माननीय राहुल पवार यांच्या हस्ते महिला शहर जिल्हा अध्यक्षा सौ संगीताताई हारगे यांनी पक्षप्रवेश घेऊन महिलांना निवडीचे पत्र देऊन विविध पदांवर नियुक्त्या केल्या. माननीय रुपाली किरण गुमटे आणि माननीय पुष्पा चंदू चव्हाण यांची शहर जिल्हा उपाध्यक्षपदी, माननीय चंदाराणी कोळी, माननीय अमृता शिरगुरे आणि माननीय राणी गोविंद मद्रासी यांची जिल्हा चिटणीसपदी निवड करण्यात आली. मिरज शहर उपाध्यक्षपदी माननीय रुपाली सन्नके, शहर सरचिटणीसपदी माननीय रेश्मा कांबळे, शहर चिटणीसपदी माननीय सुजाता पाटील आणि माननीय रिजवाना मुल्ला यांची निवड करण्यात आली. सांगली शहर शहर सरचिटणीसपदी माननीय लता सदाकळे, चिटणीसपदी माननीय छाया जाधव आणि माननीय पल्लवी सोकटे, सदस्यपदी माननीय लक्ष्मी मद्रासी यांची निवड करण्यात आली. यावेळी मिरज शहर अध्यक्ष माननीय शारदा माळी, कार्याध्यक्ष माननीय रईसा चिंचणीकर, सांगली शहर अध्यक्ष माननीय वैशाली धुमाळ, कुपवाड कार्याध्यक्ष माननीय संगीता जाधव, जिल्हा उपाध्यक्ष माननीय संगीता जाधव, माननीय अनिता पांगम यांच्यासह महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.